अबे इथं रस्ताच नाही. आणि आता हे जर माझ्या बायकोनी बघितलं तर धबधब्याच्या खाली जायचं नाही. आणि हेल्मेट उलट धरून ब्लॉक करतोय. अरे थांब, माझा हात पकड. पोरं हो, जेवढे पण पोरं हो बघत्यात त्यांनी लक्षात ठेवा. मागे डिसिजन घेतलाय की आम्ही जरासं जवळ जाऊन बघायचंय. हो का, तिथं पडतोय, इथनं पण दिसतोच की.
नाही, इकडून जरा मजा येईल ना अजून. ते बाण फेकणारे माणसं नसतील ना?
<laughs> बाण नाही पण दगड फेकणारी माणसं असतीलच. भाई पाऊस जोराचा पडतोय आणि ट्रेक करायला बघा काय आणलंय मी, चप्पल.
मी तर बघा झुंबाचा शूज घालून आलोय.
<laughs> आता झुंबा कसा घेणार तू? हे दिसतोयस का तू एकदा बघ ह्याच्यात गोप्रोत.
दिसतोय की?
हा तर तिथं धबधबा आहे. ते एकदम छोटासा ट्रेक आहे पण वाट लागली, दम लागला. हे आहे का रस्ता बाई? लांब असेल तर राहू दे. आईच्या गावात चल.
कुठे आहे आपण? इकडे का?
मला का माहित. इथनं आता दोन रस्ते आहेत,
Always right, always right.
इथनं दोन रस्ते आहेत. आता आम्ही एक रस्ता घेतलाय
Life तो कुठला रस्ता आपला कुठे घेऊन जाईल.
आणि दम लागलाय.
तो पूर्ण युट्यूबर तो तो हे म्हणतो बघा, असंख्य असख्य आहे.
असंख्य सुंदर असा सह्याद्री.
हा, ती वाली फिलिंग येते, असं वाटतं तो इथून चालतो.
होय, बहुतेक आपण राईट वेवर आहे.
हा ना, बरोबर आहे. हा काय करत
चालल्यात माणसं तर चालल्यात बघ.
कुठे?
हे का समोर माणसं.
काय धबधबा आहे
एक नंबर ना भाई विषय.
इकडून आहे का? इकडून
इकडूनच आहे.
काय इकडून जायचं सोपं पडेल.
नको, इथनं सोपं पडेल पण लवकर पडेल.
भाई हो, motovlog trekking का झालंय? हा भाई साहब, इथनं पाय घसरला का नाही?
आपण जसं आलो तसं आपण जायचंय.
वय. आणि बोचे माझ्या हातातले पिशवी तर घेतोय का बघ किती.
हा पिशवी द्या.
हा एवढं आलोय. चला. तर असा विषय आहे.
काय नाहीये, चला.
अभि इथं रस्ताच नाही. हो का, इथं पाणी पडतंय. आणि आता हे जर माझ्या बायकोनी बघितलं तर माझी बायको मला घराबाहेर पण काढू शकते. अय्यो, हाय का रस्ता? त्या धबधब्याचा
पण हे रिस्की
कुठं इकडे? एकच रिग्रेट वाटतंय, शूज घालून यायला पाहिजे होतं.
माणूस
हाय हाय चल.
रस्ता भेटला या.
मेंटल हेल्थ नीट करायला आलोय भाई, समजलं फिजिकल खराब आहे. आणि एवढा खटाटोप ज्याच्यासाठी केला, एवढा खटाटोप ज्याच्यासाठी केला तो धबधबा समोर आहे.
वा वा वा.
अरे भाई भाई एक मिनिट, गुंडी लावूया. आणि पोचलो फायनली. मस्त आहे.
पाऊस जोरात आहे, धबधबा इकडे. इथपर्यंत आलोय. बायकोची ऑर्डर आहे, धबधब्याच्या खाली जायचं नाही, जवळ जायचं नाही. मच्छर खूप आहेत.
चार्जिंग मोबाईल
किती आहे?
लाल झाले.
बाय. चप्पल घालून ट्रक केलंय आणि हेल्मेट उलट धरून ब्लॉक करतोय.
खोट
काय खोटं बोलायचं नाही, कॉपी.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
अरे थांब, माझा हात बघा. हे बघा चप्पल बघा, चप्पल सटका लागले. रस्ता कसा आहे बघा. जर पडलो का नाही, पडलो का नाही, असं बेकार लागल, असं बेकार लागल की उठताच यायचं नाही गड्या, या गड्या. हा बघा, खतरो के पाटणकर. <laughs> ऐशी. आणि अशा प्रकारे इथं एक लील धबधबा आहे आणि आम्ही निघतोय आणि आम्ही पोचलेलो आहे व्यवस्थित. बघा एक्सपिरियन्स हो, बाकी काय म्हणता याला. अरे जन्म गेला आमचा का डोंगरगड चढून. आणि काय आहे या चटाक भर ट्रेक काय असंच असतंय बाबा. कॅमेरा जरी हलत असला तरी जरा सिद्ध व्हिडिओ काढ की कसा करतो व्हिडिओ. आता आपण निघायची गोळी घेतलेली आहे आणि आपण निघालेलो आहे कोंडेश्वर मंदिराकडे. आज राव म्हणजे गर्दी आहे तरी बरं का, खूप सारे म्हणजे 4 व्हीलर 2 व्हीलर खूप सारी लोक पण आहेत तिकडे. आज भरपूर सारी लोक आहेत आज इकडे. पण हे काय म्हणायचं भाई, वातावरण बाय खुळं करणार आहे, खुळं करणार, खुळं करणार वातावरण, खुळं करणारा निसर्ग आणि रस्त्यावर खेकडे पळताना म्हणजे माइंड ब्लोईंग हो. आणि इथं लोक भात लावताना, भात लावताना, ओले रस्ते, सुंदर सह्याद्री, लांब लांब पर्यंत दिसणारे धबधबे. काय पाहिजे रे भाई, काय विषय आहे का? यायला लागतं, घरातनं बाहेर पडायला लागतं. एक नंबर, एक नंबर भाई, एक नंबर विषय. वाव, एक नंबर, वाव. हे रिसॉर्ट आहे कुठलं तरी.
तिथे पण धबधबा आहे छोटासा.
हो का, तिकडं पण धबधबा आहे. इथं असा विषय हे बनवलेलं आहे म्हणजे, आणि तिथं राहण्यासारख्यासाठी.
ते मागं माकडे आहेत.
मागं माकडं आहेत, माझ्या पण मागं माकडच बसलंय. मस्त वाटतंय. चलो let's go.
तिथं धुकं बघ, ढग धुकं एकत्र धबधबा बघ तिकडं मस्त. आता आपण धोरण गावात आहे. सिद्धेला पाणी आणायला सांगितलं, पण कसलं सुंदर दिसतंय बघा ना बाई. सगळीकडे बघील तिकडे धबधबे आहेत, मोठे मोठे डोंगर आहेत आणि पाणी. तर थोडे थोडे कच्चे रस्ते आहेत इथं, म्हणजे अजून पण रस्त्याचं काम चालू आहे, पण खूप बऱ्यापैकी चांगले रस्ते आहेत, सुंदर रस्ते आहेत. हे थोडं थोडा रस्ता बनवायचं चाललंय, त्यामुळे असे असे पॅच आहेत मध्ये मध्ये. पण हो, कसलं भारी शेत दिसतंय बघा. इथं येताना पण कॅश सोबत ठेवा, कारण खूप ठिकाणी रेंज नाही आहे, त्यामुळं लोचा होऊ शकतो. परत हा असा सुंदर रस्ता, इकडं साईडनं असा ओढा जायला लागलाय खाली, मस्त भाई. कुठल्या तर धबधब्याचं नाही तर धबधब्याचंच पाणी आहे, कारण तिकडं लांब लांबपर्यंत धबधबा येतो, असा विषय. So let's go. Yes, आणि आपण पोहोचलेलो आहे नाही जांभवळीमधून राईट घ्यायचं आहे श्री क्षेत्र कोंडेश्वर मंदिर, जाधवाली ना, जाधवली, जाधवली आहे ना,
जांभोळी.
होय का तो? ओके, जांभवली, श्री क्षेत्र जांभवली मध्ये आपण एंटर केलेला आहे आता. आणि रस्ता बघा ना, रस्ता अजून पण भाई, अजून पण विषय खोल करणारा रस्ता आहे भाई. मस्त रे हा, एकदम मस्त रे मस्त रे. असा छोटा खराब रस्ता मग सेक्सी रस्ता ब्रो. चढलो बघा. हो हो हो, सुंदरता. अरे काय असको भाई भेंडी, तिथं तर फोटो बनतो सध्या.
हा घ्या इथे, इथं मध्ये घे, मध्ये येतील ना कोणतं.
नाही इथं आडवी लावतो इथं इथं इथनं काढ सध्या. हे बघा कसलं सुंदर दिसतंय भाई, एक नंबर ना मा कसम भाई. खांडीपेक्षा कोंडेश्वरला या आता मी म्हणतो. <laughs> एक नंबर. तर खूप सारा रीलला कंटेंट मिळाला आहे, खूप सारी फालतूगिरी करून झालेली आहे आणि आता चाललोय आपल्या दिशेला.
बाय, हातातली कामं सोडा आणि कोंढेश्वरला या. हो भाई, माकड आहे तिथं लय. हुप हुप केलं, हुप हुप. आणि हे आपण पोचलेलो आहे एका मिनिटात. पण इकडे खूप माकड आहेत बरं का. आणि हे पोचलेलो आहे आणि समोर आहे कोंडेश्वर मंदिर. ओ एक नंबर. हो का, हो का, कोंडेश्वर मंदिर समोरच आहे. होय शपथ, आणि समोर किती सुंदर दिसतंय बघा हे सगळं. ओय भाई, साईडनं जाऊ का?
इकडे लावा गाडी तुमची आता साईडला.
तिथं लावतो ना, दाबतो खाली आत.
हा, अहो इकडे साईड यायचं लावायला, हे तर आता खाली होणार आहे.
तिथं लावतो आत. हा का?
मटेरियल आहे ते मंदिराचं.
बरं ठीक आहे, उतर.
तिकडे पाठीमागे या.
मंदिरात हे बस सिद्धा,
वरती जाऊ दे दादा.
याला बसू दे की पोरग आहे माग.
तुम्ही खाली येणार तर त्याला राहू द्या इथं, इथं येणार ना मंदिरात.
ए थांब तू इथंच. तर सिद्ध्याला त्यांनी स्वतःपाशीच घेऊन ठेवलंय आणि आपण चाललेलो आहे वरती. बहुतेक वर इकडं पार्किंग आहे. हाय आहे पार्किंग आहे. तर इथं पार्क करूया गाडी आणि मग जाऊया खाली. सुंदरीला चांगल्या ठिकाणी पार्क केलं पाहिजे. इथं पार्क करून टाकूया. तर पोचलो. दर्शन घेऊन येतो ना, खातो. <laughs> काकून धमकीच दिली बाई. हा हो, येतो येतो. तर काकून धमकी दिलेली आहे. गाडी लावली मागं सुंदरी. हे समोर असं काही साईडला असं विषय खूप भारी आहे राव. सुंदर, एकदम सुंदर आहे इथं. लोक नाही आहे, गर्दी नाही आहे, गर्दी नाही आहे तोपर्यंत या. सिद्ध्या समोर थांबलाय. तर अशा पायऱ्या आहेत जायला. सिद्धांत भाऊ कांबळे समोर थांबलेत. हो, आणि असं मंदिर आहे बघा. तर आता पाया पडूया पहिला आणि मग जाऊया पलीकडे, आहे ना? चल पाया पडूया.
सगळं खबरी नंदेवळच्या कानात.
तर हे मंदिरची बाहेरची साईड आहे आणि तो समोरच बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तर कोण नाही आहे, नंदी महाराज, आम्ही दोघंच आहे इथं आणि आत थोडीशी एक दोन माणसं. मस्त दर्शन झालं भाई. तुम्ही ना म्हणजे या गाव महादेवाच्या जिथं पण शिवलिंग असतं ना तिथं गेलं का नाही शांतच होऊन जातो भाई. हां होय सध्या कोण जिथं शिवलिंग असतं ना तिथं त्या गाभारात गेलं ना तुम्ही शांत एकदम, म्हणजे काय विचार नसतात काय नसतात. आणि इथं शेजारी एवढ्या सगळ्या गोष्टी बघायला आहेत, खूप सारे धबधबे, राईट लेफ्ट सगळीकडे बघील तिकडे धबधबे आहेत, नुसते धबधबे. हा समोरचाच बघा एवढं सुंदर दिसतंय का नाही इथं. आणि इथं सगळे खाली हो तिथं समोर धबधबा आहे आणि असं सगळं. चल तिकडं. तर मंदिराची बॅक साईड आहे हे असं काही, आणि इथून धबधबा वाहणार आहोत. आणि मागे पण एक धबधबा आहे आणि बॅक साईडला जातोय बघा मागे. तर घरातून 11 वाजता निघलेलो, 1:30 वाजला इथं पोहोचायला, कारण खूप मध्ये ट्रॅफिक, परत ते रेल्वेचे फाटक आणि एवढं थांबत थांबत आलो, भयंकर थांबत थांबत आलो बाई. इथं गेलं का नाही तरच आवाज येतो, इकडं असं मागं आलं का नाही गायब आवाज. आणि इथं गेलं की बघा <laughs> जादू. इथं ना म्हणजे मला असं वाटतं सॅटर्डे संडे खूप गर्दी असेल, अति गर्दी असेल. पण खूप अजून पण हे खूप लोकांना माहीत नाहीये, अजून पण नाही माहीत आहे. वर्षा काकून धमकीच दिली, इथंच येऊन खाऊन जायचं आहे सांगते मी तुला असं म्हणले. तर जाऊया त्यांच्याकडे, चहा घेऊ, वडापाव घेऊन निघूया. तर असं इथं मंदिर आहे, आपण समोर डोंगर आणि आपण गाडीवरच लावले, सुंदरीला वरच लावले.
त्याचं कोणतं दिसतंय ते खाऊन खाऊन वैतागलं.
हे खपळला खपळला खपळे
बोला का संत काय गेले
बघा ना, काळा खेकडा
कोण काय खाते काय ते गवत का?
काय खाते? अरे ते हे खाते ते, हा स्लिप होता ना त्याच्यावर पाय. कसा बघतोय बघ, एक डोळ्यानं आपल्याकडे बघायला लागलाय बरं का बाई. इकडे कसे चालतात, इकडे जायचं असल्यावर खेकडांची मस्करी थांब जरा,
त्यांना व्ह्यू पण बघतायत ना विचारांना. आणि अशा असतात.
असे बघतात.
अरे भाई इथं बघ कोल्हा झोपलाय, कोल्हा. काकू आली बघ आता, काकूकडे जायचे समोरच्या काकून धमकी दिली ती. पाऊस असून पाऊस नसून पण भिजलो एवढा भयंकर चिंब चिंब. आणि समोर सुंदरी आहे बघा तिकडे, सुंदरी लावलंय समोर. आणि काकाकडे आलोय चाय प्यायला, आणि काकूनी सांगितलेलं इथं चाय प्यायला. हो का, जर तुम्ही कोंडेश्वरमध्ये आला तर असं पार्किंग आहे आणि इकडं पहिलं दुकान काकूचं आहे. तर
आता तू चांगली शूटिंग नाही तो काढू.
इथं चहा प्यायचा, काकू जे म्हणाल तर इथंच खायचं.
आता असं बोल.
इथंच यायचं बघा, पहिलं दुकान आहे इथं, कणीस आहे.
इथं यायचं काकू का सगळं मिळतंय म्हणा.
हा, काकूकडं सगळं मिळतंय.
कांदा भजी मिळते, वडापाव मिळतोय, मॅगी, गुट्टा, कॉफी, चहा.
तर इथंच यायचं आहे आणि इथंच खायचं आहे. टेस्ट एक नंबर. बघा जो समोर दिसतोय ना तो किल्ला बोलत होतो, चौकोनी.
हा, चौकोनी.
हा कोणता किल्ला आहे?
डाग भैरी किल्ला.
ढाकभरे किल्ला आहे. इथनं एक तास लागतो का जायला?
हा, एक तास लागतो.
तर इथनं एक तास असं जायचं इथून तो समोर, आणि खूप सुंदर असा किल्ला आहे तो.
हा.
तर आपण उन्हाळ्यात आपण देऊ भेट, उन्हाळ्यात पक्का इकडे येऊ.
उन्हाळ्यात पक्का या इकडे, आपण रस्ता दाखवू तुम्हाला.
होय, काकालाच घेऊन जाऊ, होय का ना?
हा, चालते, ठीक आहे.
पण तर काकून एक ट्रेक सांगितला आहे, म्हणजे इथनं कुठं तरी रस्ता आहे असा एक तासाचा ट्रेक आहे इथनं सरळ सरळ कुठं तरी, आणि तिथं किल्ला आहे कोणता तरी, तो किल्ल्याचं नाव परत विसरलो मी. तर ते बोलले उन्हाळ्यात तिथं खूप गर्दी असते. एक किल्ल्याचं नाव काय बोलले ते आठवतंय का?
हा, इंग्लिश असं काय
काय बोलली काकू, काय बोलली कळत नाही.
किल्ल्याचं नाव इंग्लिश
तर आता काढलंय बाय.
पुरा डेंजर किल्ला आहे.
हे बघा ना, बिना पावसाचा भिजलो, गरमीने भिजलो एवढा. मला वाटतं तोच असं तो समोरचा.
तिकडचं काय तर असेल ते किल्ला. तर गाडी इथं लावून तिकडे जाऊ चालत.
सो आता इथनं निघूया. गाडी इथंच लावायची. आता निघूया इथनं. आता नाही घालत मी काय, लय भिजलोय कारण. आता दुसरा व्ह्यू देतो तुम्हाला.
<laughs>
चलो आता निघायची गोळी घेऊया.
पाणी संपलं हो.
हाय की का पाणी आहे ना.
नाही ठेवा इथं ना.
चलो मस्तपैकी आता रूट एक नंबर आहे, तोच रूट घेऊ आणि निघू. हो हो होय नक्की.
काकूचं आडनाव ठोसर.
होय चला येतो काकू. होय काकूने सांगितलंय इथं यायचं. पोरं हो, जेवढे पण पोरं हो बघत्यात त्यांनी लक्षात ठेवा, मागे गेलं का ना पहिलं दुकान काकूचं आहे, ठोसर आडनाव आहे काकूचं.
ठोसर आडनाव आहे ना, ठोसर.
चलो भाई, रान वाटण रान वाटण भाई. आता बघा हे काय, हे आता हे काढलंय आणि पाऊस चालू झालाय. काय करशील? खतरनाक दिसतंय पण नाद भरे बरं का ते, नाद भरी एक नंबर. तुम्हाला पुढचा व्ह्यू देतो, दाखवतो, कारण आमचं तोंड बघून काय करणार आहे तुम्ही?
असं फिरता येत नाही का?
हा, दोन हात सोडले की बरोबर लोगी जा येतं की, पण त्यासाठी गाडी थांबवावं लागेल रे.
नाही ना, असं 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 काय उगा नवा माय
उगा म्हणा ना. यो बाप रस्ता आहे, थांबा जरा तुमच्यासाठी घेतो साईडला भाई. आता फक्त रस्ता बघा, रस्त्याच्या प्रेमात दम्मा दुम्मू. झिमाळ पाऊस तू नको जाऊस, मोकार होट बोले, श्वासात थर थर नाना नु नुई नुई ताना न कुई कुई बाये, ये ना जरा तू ये ना जरा, मिठीत ओल्या घे ना जरा हो, मिठीत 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 ओल्या मिठीत घे. धबधबा आहे तिकडं. तुला रेंज असेल तर. सुंदर ते गाव. अशी शाळा आहे बघा लेफ्ट साईडला जिल्हा परिषदची, आणि तिथनं लेफ्ट मारायचं आहे तुम्हाला. दोन रस्ते आहेत, तर आपण आलेलो लेफ्टनी घुसायचं आपल्याला. आणि मस्त असा भारी वाटलं ना आता. आता तर डेपोसाठी ब्रेक घेतलाय, फ्राईड राईस घेतलाय व्हेज. आता दणकूया आणि डायरेक्ट घरी नॉन स्टॉप, कारण 6 वाजता अंकिता सुटणार आहे, तर तिला पण घ्यायचं आहे. आणि सिद्ध्याची बॅच पण आहे 6 वाजता, तो सिद्ध्या जाईल तिकडं. चला खाऊया आता.
माऊचा आपण व्हिडिओ काढू.
आता आपण घेतो आहे चहा कांबळ्यांसोबत, कारण कांबळे खूप मोठे जहागीरदार आहेत. कांबळ्यांना वेळ नसतो, खूप कमी वेळ असतो कांबळ्यांना चहा पिण्यासाठी.
आणि या मंथमध्ये मला खूप बिझी असेल मी. कसं आता काम वाढलंय जरा, काम वाढल्यामुळं आपण मी भेटत नसतो असा. मी कसं आहे, बिझी असल्यामुळं कसं आहे भेटता येत नाही. बिझी असणं गरजेचं आहे लाईफमध्ये. उगा नवं माय <laughs> बिझी असणं गरजेचं आहे. आता कसं आहे की आता सरांनी मला रात्री कॉल केला, रात्री मी और सरनी मला रात्री कॉल केला, पण तेव्हा आता मी बिझी होतो. आता मी कसं कसं भेटलोय त्यांना, भेटलो म्हणून मी आलो. त्याच्यात आता मी इथून गेलो ना, बस.
नाईट शिफ्ट कुठल्या बिल्डिंगची करता तुम्ही?
बिझी बिझी. हा.
कुठली नाईट शिफ्ट करता? कुठल्या ज्ञातीमध्ये नाईट शिफ्ट?
न्यातीत न्यातीत. न्यातीत गेट समोर.
आणि ते दुधाचा गाडा किती वाजता बंद होतो?
न्याती इंक्लेव. दोचा गाडा रात्री बंद होतो. तिथून झालं की नाईट शिफ्ट.
ज्ञातीमध्ये?
न्यातीत डायरेक्ट.
सकाळी पेपर किती वाजता?
6 वाजता पेपर.
आणि
दोन गल्ल्या तो आपल्या वाटायचे, त्याच्यानंतर मग परत गाडा चालू करायचा, वडापाव ते विकायचा मस्त. त्यानंतर मग रात्रीचं आपलं.
खूपच बिझी आहे तुम्ही, अति बिझी आहे.
हां, ते बिझी बिझी असं आता भेटलो म्हणून नाही ना, मी बिझी, मी भेटत नसतो.
माझी गेलो भाई.
आता इथून मी आता इथून गेलो ना. बिझी.